नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. बसने नर्मदा परिक्रमा भाग 7वा. त्या दिवशीचा रात्रीचा मुक्काम आमचा च्यवन ऋषी आश्रमामध्ये होता. अतिशय रोमांचकारी अनुभव, अगदी अलौकिक. या आश्रमावरचा एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ मी केलेला आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ आहे, त्यामुळे आपण हा जरूर बघावा. खरोखर च्यवन ऋषींची कथा, च्यवन ऋषी आश्रमामध्ये असणारं ते वातावरण, ती थंडी आणि पिंजऱ्यामध्ये बसलेले आम्ही आणि पिंजऱ्याबाहेरची माकडं, अशा सगळ्या मैयाच्या अनोख्या विश्वाचा आम्ही अनुभव घेत होतो आणि मनाने अगदी आनंदात होतो. हे सगळं अनुभवत असताना, या सीतावनातून प्रवास करत असताना, तिथला निसर्ग अनुभवत असताना आमच्या मनाला अतिशय आनंद होत होता. शांततेची एक वेगळीच अनुभूती मनाला येत होती. आणि या सगळ्यामध्ये प्रवास करत असताना जेव्हा सीतावनात आम्ही एक ठिकाणी नाश्ता करण्यासाठी थांबलो तेव्हा मात्र मन थोडंसं उदास झालं, कारण आमच्या आधी कोणीतरी परिक्रमावासी येऊन गेलेले असतील आणि त्यांनी प्रचंड पत्रावळी टाकलेल्या होत्या आणि त्या अस्ताव्यस्त पसरलेल्या होत्या. ज्या निसर्गाने आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे त्याची काळजी आपण का नाही घेत, असं एक मनात येऊन गेलं. पुढे आम्ही सीतावनामध्ये त्या मंदिरात गेलो जिथे मैयाची अतिशय सुंदर देखणी अशी मूर्ती होती. नंतर सीतावनात जिथे लव आणि कुश यांचा जन्म झाला ते जन्मस्थान, तिथले बाबाजी, त्यांचं दर्शन घेतलं आम्ही. आणि या अक्षरशः या सुंदर वातावरणामध्ये या पवित्र स्थानी जाऊन त्या गोष्टीचा अनुभव घेणं हे खरोखरच आनंददायीच होतं. आम्हाला त्या बाबाजींनी आशीर्वाद दिले, त्यांचा सत्संग आम्ही घेतला, त्यांनी या ठिकाणाची कथा आम्हाला सांगितली. म्हणजे हे असं एक पवित्र स्थान होतं जिथे प्रत्यक्ष सीतामय्याचा पदस्पर्श झालेला होता. आणि आम्हाला या सगळ्या गोष्टीने अगदी भारावून जायला झालं होतं, कारण या सगळ्या ठिकाणी आपण दर्शन घेतोय, जिथे जिथे आपल्या परंपरांच्या काही खुणा आपल्याला दिसत आहेत अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही दर्शन घेत होतो. तिथल्या संत महात्म्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत होता, त्या कथा आम्हाला ऐकायला मिळत होत्या, तिथे लिहिलेले सुविचार आम्ही वाचले आणि खरंच खूप काही शिकलो. या 21 दिवसाच्या नर्मदा परिक्रमेच्या प्रवासामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेलो, आश्रमांमध्ये राहिलो आणि सहभोजनाचा आनंद घेतला. वेळोवेळी आवश्यकतेनुसार आम्हाला जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे चालण्याची संधी दिली होती आणि ज्यांना शक्य नाही ते बसनेसुद्धा प्रवास करू शकत होते. बरं, ही परिक्रमा करत असताना आम्ही ज्या जंगलातून चाललो तर तो अनुभव त्या आजूबाजूच्या सगळ्या वृक्षांच्या सोबत, पक्ष्यांच्या सोबत आणि कदाचित प्राण्यांच्या सुद्धा सोबत आम्ही होतो. पण इतकं छान सगळं वातावरण होतं, त्याच्यामुळे ते चालणंसुद्धा अगदी आनंददायी होतं. म्हणजे पायी परिक्रमेची जी मनामध्ये एक थोडीशी आस होती ती काही प्रमाणात का होईना या परिक्रमेत नक्कीच पूर्ण झाली.
थोड्या थोड्या वेळाने आम्ही विश्रांती घेत असू आणि जिथे जिथे छान शांत वातावरण असेल त्या ठिकाणी बसून आम्ही नामस्मरणसुद्धा करत होतो, ध्यानधारणा करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्या त्या ठिकाणाची ऊर्जा अनुभवत होतो. मैयाच्या सानिध्यात असल्यामुळे आणि मुळात परिक्रमेत असल्यामुळे मनात सदैव मैया होतीच. मैयाचं नामस्मरण तर सतत चालूच होतं, त्यासोबत हा निसर्गसुद्धा आम्हाला खुणावत होता. आपण चालत असताना साहजिकच आपल्या शरीराचं चलनवलनामुळे आपोआपच ऊर्जा निर्माण झालेली असते, पण मला खरं वाटतं की या वातावरणातच ती ऊर्जा आहे ज्यामुळे आपल्याला आपोआप शक्ती आलेली असते. आज अक्षरशः शहरांमध्ये आपण अर्धा तास चालू शकत नाही अशी परिस्थिती असते किंवा ऊन लागतं, काही ना काहीतरी कारणं आपण देत असतो. पण मैयाच्या किनाऱ्यावर किंवा मैयाच्या एकूणच परिसरामध्ये चालत असताना कोणत्याही परिक्रमावासीला तुम्ही विचारलं तर तो कधीच थकलोय, दमलोय असं बोलणारच नाही. कारण तिथला जो निसर्ग आहे तो निसर्ग त्यांना इतका आनंदात ठेवत असतो आणि हे सगळं आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं. खरंच मला प्रत्येक क्षणाला असं वाटायचं की बसने परिक्रमा करत असताना सुद्धा आपल्याला इतका आनंद मिळतोय, तर मग आपण जेव्हा पायी परिक्रमा करू तेव्हा आपण किती आनंदात राहू किंवा मैयाची किती अनुभूती आपल्याला येईल. तर अशा सगळ्या आनंदामध्ये आम्ही सगळे अगदी जोमाने चालत असू, उत्साहाने चालत होतो आणि या सगळ्यामध्ये आमचे भाऊ आम्हाला प्रत्येक वेळेला मार्गदर्शन करत होते, सतत आमच्यासोबत होते. या सगळ्याचं एक वेगळं विश्व आमचं तयार झालं होतं या 21 दिवसामध्ये. पृथ्वीवर स्वर्ग कुठे असेल ना तर तो नर्मदा किनारीच आहे असंच मनात यायचं. आणि या सगळ्या जंगलातून चालत असताना किंवा या निसर्गाच्या सानिध्यात असताना एखादा खंड्या गपचूप उडून जायचा, पक्ष्यांचे थवे दिसायचे, पोपट दिसायचे, वेगवेगळ्या पक्षी आपलं लक्ष वेधून घ्यायचे. आणि हे सगळं करत असताना आमच्या पाठीशी सामान जे होतं ते सुद्धा आम्हाला कधी जाणवलं नाही. त्या दिवशी खरं तर आम्ही रात्री जंगलात मुक्काम करायचा होता आणि उघड्यावरच राहायचं होतं जंगलात असं ठरलं होतं, परंतु आम्हाला पोहोचायला थोडासा उशीर झाला आणि मग आम्ही जयंती माता मंदिरापर्यंत जेव्हा पोहोचलो तेव्हा आम्हाला तिथे थांबावं लागलं. पण ते थांबणंसुद्धा आमच्यासाठी अतिशय आनंददायी असं होतं. इतका सुंदर परिसर आहे जयंती माता मंदिराच्या इथला आणि आम्हाला तिथे किती छान व्यवस्था झाली होती. पहिल्यांदा आम्ही टिक्कड खाल्ली. जयंती माता मंदिराच्या इथेच खाली भैरवनाथाची गुफा आहे, तर तिथेसुद्धा खूप सुंदर असं वातावरण आहे आणि त्यामुळे बरेच जण आमच्यापैकी तिथे जाऊन आले.
त्या तिथला अनुभवसुद्धा सगळ्यांनी घ्यावा असाच आहे. जयंती माता मंदिराच्या इथे आम्ही पोहोचलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकादशी होती आणि या मंदिरातला जो एकूण मंदिरातून निघाल्यानंतरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये मध्ये काहीही मिळत नाही, त्यामुळे तुम्ही सकाळी नाश्ता करूनच इथून जा असा तिथल्या सेवेकऱ्यांचा आग्रहसुद्धा आम्हाला झाला. तर खरंच नर्मदा किनारी मैयाचे जे भक्त आहेत ते सर्वच इतरांचा किती विचार करतात आणि परिक्रमावासी म्हणजे तर त्यांच्यासाठी देवच असतात. आम्ही खरं तर बसनी परिक्रमा करत होतो, पण तरीसुद्धा आम्हाला असे अनेक लोक भेटले की ज्यांनी आम्हाला सेवा देऊ केली आणि इतका मान दिला की हा मान आपल्याला या मैयामुळे मिळतोय हे सातत्याने मनात येत होतं आणि त्यामुळे मन भरून यायचं. मैया आमची किती काळजी घेत होती. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्थळी आम्हाला जितकं काही चांगलं मिळेल असा प्रयत्न मैया सतत करत असायची. मग तो सत्संग असेल, ते खाणंपिणं असेल, काहीही, पण इतका सुंदर अनुभव आम्हाला मिळत होता आणि या सगळ्यातून आम्ही खूप काही शिकत होतो. सकाळी जेव्हा आम्ही जयंती माता मंदिरातून बाहेर पडलो त्यावेळेला पूर्ण चालत, मध्ये पूर्ण जंगल आहे ते आणि या सीतावनातून चालत आपल्याला जावं लागतं पुढे. निसर्ग तर खूपच अप्रतिम आहे, खूपच सुंदर आहे, पण त्याबरोबरीने एक गोष्ट आपल्या लक्षात येते की हे सगळं चालत असताना आपल्याला जवळपास तिथे काही मिळणार नाही आहे हे जयंती माता मंदिरामध्ये त्या लोकांना माहीत होतं, म्हणून ते आम्हाला सतत सांगत होते की तुम्ही व्यवस्थित नाश्ता करून इथून जा. आणि इथे आम्ही चालल्यानंतर साधारण एक 7-8 किलोमीटर बाहेर आल्यानंतर तिथे कोपऱ्यामध्ये एक दोन दादा चहा घेऊन उभे होते आणि आम्ही चौकशी केली तेव्हा आम्हाला कळलं की हे दोघंजणं रोज येऊन इथे परिक्रमावासींसाठी चहा सेवा देत असतात. तर चहा आणि बिस्किटं इतकी सकाळ सकाळच्या त्या थंडाव्यामध्ये इतकं सुंदर वाटत होतं ते. तिथेसुद्धा एक गोष्ट मला जाणवली की ते बिस्किटांचे जे पुडे आहेत ते बिस्किटांचे पुडे खाऊन झाल्यानंतर परिक्रमावासी तो वरचं जे रॅपर आहे ते तिथेच फेकून देतात आणि सगळीकडे ते फेकलेलं होतं, जे एक मनाला खूप दुःखदायी असं होतं की आपण या पर्यावरणाची काळजी का घेत नाही. जे पर्यावरण आपल्याला भरभरून देत असतं, जो निसर्ग आपल्याला भरभरून देतोय त्याची काळजी घ्यायला आपण कमी का पडतो, असा प्रश्न वारंवार मनामध्ये येत होता. आम्ही परिक्रमावासी जंगलात असं मध्ये मध्ये थोडा वेळ थांबून त्या जंगलाचं अवलोकन करत होतो आणि हे करत असताना आम्हाला खरोखर इतकं काही किती किती बघावं आणि किती मनामध्ये साठवून ठेवावं असं झालं होतं. अगदी कायमस्वरूपी स्मरणात या आठवणी राहतील अशा प्रकारचं हे वातावरण होतं आणि हा अनुभव होता. खरंच अगदी मनापासून सगळ्यांना तेव्हापासून सांगतेय की हा अनुभव घेण्यासाठी का होईना पण मैयाच्या तटावर नक्की या आणि तिथला अनुभव घेतल्यानंतरच तुम्हाला तो समजेल. दुसऱ्याच्या अनुभवातून, दुसऱ्याच्या नजरेतून हे नाहीच समजणार. हा प्रत्यक्ष घेण्याचाच अनुभव आहे. अनेक संत महंतांनी पावन झालेली ही भूमी आहे. पक्षी, वृक्षराजी, प्राणी असं सगळं निसर्ग सौंदर्य इथे आहे. आपले अनेक महापुरुष इथे नर्मदा तटी येऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे ह्या नर्मदा तट जो आहे हा अतिशय पवित्र आहे. हे वातावरण अतिशय पवित्र आहे, अतिशय आनंददायी आहे. याचा अनुभव आपण प्रत्यक्ष इथे येऊनच घेऊ शकतो. मैयाच्या किनारी आम्ही वेळोवेळी ध्यानधारणा करत होतो आणि इथे केलेलं ध्यान जे आहे तो अनुभव जगाच्या पाठीवर कुठेच मिळणार नाही असा अनुभव होता आणि हे प्रत्येक परिक्रमावासी अनुभवतच असणार. तर यासाठी का होईना पण काही दिवस तरी मैयाच्या तटावर येऊन राहायलाच हवं असं मी खरोखर मनापासून सांगते. नर्मदा मैया ही लोकहितार्थच पृथ्वीवर अवतरलेली आहे आणि खरोखर याचा प्रत्यय आपल्याला परिक्रमा करत असताना वेळोवेळी येतच असतो. मैयाची जादू आपल्या मनावर तर आधीपासूनच असते, म्हणूनच आपण परिक्रमेला येतो. पण प्रत्यक्ष परिक्रमा करत असताना आपल्याला हे जाणवतसुद्धा असतं की मैया सातत्याने आपल्यासोबत आहे, मैयाचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि हे सगळं परिक्रमेत आम्ही अनुभवलं. असं म्हटलं जातं की नर्मदा संगमात किंवा नर्मदा तटावर जिथे कुठे स्नान, दान, जप, तप, होम, वेदपठण, पितृपूजन, देवाराधन, मंत्रोपदेश, संन्यास, देहत्याग किंवा जो काही मनुष्य जे काही करतो त्या फलाचा कधी अंतच होत नाही. कारण मैया ही सतत देणारी आहे आणि त्यामुळे ती या सगळ्याचा आशीर्वाद, तिचा आशीर्वाद आपल्याला सदैव मिळत राहतो आणि आपल्या 100 पिढ्यांचा उद्धार होतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच नर्मदा तटावर येऊन अगदी मरण आलं तरी चालेल असं माणसाच्या मनामध्ये येऊन जातं. ते काही चुकीचं नाही. जिथे जिथे मैयाचं स्नान, मैयामध्ये आपण स्नान करतो तर तिथे अश्वमेध यज्ञाचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. तर नर्मदा जलाचे जलपान, स्नान, दर्शन हे सगळं अतिशय आशीर्वादाने युक्त असं आहे आणि त्यामुळे आम्ही ज्या ज्या ठिकाणी संगमावर म्हणा किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्नान केलं, ज्या ठिकाणी आम्ही मैयाचं पूजन केलं, त्या त्या ठिकाणी आम्हाला खूपच सुंदर असा अनुभव मिळाला, आनंद मिळाला आणि हा सगळ्यांना मिळावा म्हणून खरोखर सगळ्यांनी परिक्रमा करावी असं आम्हाला अगदी मनापासून वाटतं. एकदा की आपण मैयाला शरण आलो की मग मैयाच आपला हात धरते आणि आपल्याला सगळं तिचं विश्व दाखवते की काय असा अनुभव आपल्याला तिथे येत राहतो. मैया आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी आपल्या मनात आल्या आल्या पूर्ण करते. हे सगळं आम्ही स्वतःच अनुभवलं. या व्हिडिओत इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू. नर्मदे हर.